रोजगार हमी, फलोत्पादन व खारभूमी विकास खात्याचे राज्याचे कॅबिनेट मंत्री भरतशेठ गोगावले यांच्या प्रमुख उपस्थितीत गुरुवारी 13 मार्च 2025 रोजी होळी सणाच्या पूर्वसंध्येला महाड तालुक्यातील कोथेरी धरण प्रकल्पग्रस्त बाधित आर्थिक पॅकेज लाभार्थ्यांना त्यांच्या धनादेशाचं वाटप करण्यात आलं. एकूण 87 लाभार्थी या आर्थिक पॅकेज योजनेत समाविष्ट असून त्यापैकी शिरगाव येथील 31 लाभार्थ्यांना महाड प्रांत कार्यालय येथे या धनादेशाचं वाटप करण्यात आलं. उर्वरित लाभार्थ्यांची कायदेशीर प्रक्रिया पूर्ण झाल्यावर त्यांचं वाटप देखील लवकरच करण्यात येणार असल्याचं यावेळी सांगण्यात आलं. याप्रसंगी नामदार गोगावले यांच्या समवेत महाडचे प्रांत संदीपान सानप, हेटवणे मध्यम प्रकल्प अधिकारी राजभोज मॅडम उपस्थित होते. 14 ते 15 वर्षापासून प्रतीक्षेत असणारे या बाधित ग्रामस्थांची ही प्रतीक्षा ऐन सणाच्या तोंडावर मार्गी लागल्यानं ग्रामस्थांमध्ये आनंदाचं वातावरण होतं. या प्रसंगी बोलताना राजभोज मॅडम यांनी या प्रकल्पग्रस्तांच्या लाभासाठी सातत्यानं पाठपुरावा करणाऱ्या नामदार गोगावले यांना विशेष धन्यवाद दिले. त्याचप्रमाणे प्रकल्पग्रस्तांनी दाखवलेला त्यांच्यावरील विश्वास व बाळगलेल्या संयमाचे देखील कौतुक केलं. या प्रसंगी प्रकल्पग्रस्त कमिटी, ग्रामस्थ, शिवसेना पदाधिकारी व पत्रकार बांधव उपस्थित होते.
आता आपण 31 लोकांना निधी वाटप केलेला आहे. <clears throat> जवळजवळ 4 कोटी 40 लाख रुपये हे आता वाटप केले. उर्वरित ते काही लोकांचे कागदपत्र येणं आहे, ते त्यांनी सबमिट केले का पुढचे राहिलेले पण आम्ही त्यांना देऊ.
आज 15 वर्षे हा शिरगाव पुनर्वसन जे रखडलेलं होतं ते नामदार साहेबांच्या माध्यमातून आज ते मार्गी लागलं आणि त्यांनीच ते मंजूर करून आणलं आणि त्यांनीच आज चेकचा वाटप केला. खरोखर अतिशय सर्व आम्ही ग्रामस्थ खुश आहोत, कारण चांगल्या पद्धतीने त्यांनी आज पैशाचा वाटप झालेला आहे.
किती नेमका निधी वाटप झालाय?
हा, 4 कोटी 40 लाखाचा वाटप झालेला आहे. आमदार साहेब गोगावले साहेबांच्या माध्यमातून अगदी चांगल्या पद्धतीनं हा वाटप झालेला आहे आणि आम्ही सर्व शेतकरी धरणग्रस्त खुश आहोत.
तुम्ही पाहत आहात vista news Marathi.